विधानसभा निवडणुकीत महायुतीने निर्विवादपणे यश मिळवलंय आणि या यशाचा फटका महाविकास आघाडीमधील 3 पक्षांना बसलाच, पण सोबत राज ठाकरेंच्या मनसे पक्षाला सुद्धा बसलाय. uddhav thackeray यांची shivsena 20 वर घसरली तर मनसेला एकही जागा मिळाली नाहीये. ठाकरेंना 7-8 जागांवर मनसेची अनपेक्षितपणे मदतच झाली. त्यामुळे दोन्ही ठाकरे एकत्र आले तर दोघांचाही फायदा होऊ शकतो अशी चर्चा पुन्हा रंगली आहे. नेमकं राजकीय वातावरणात काय चर्चा आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. निवडणुका जवळ आल्या की राज आणि uddhav thackeray एकत्र येणार का हा प्रश्न नेहमीच विचारला जातो. या प्रश्नाचा सरळ, स्पष्ट आणि संभ्रम कमी करणारं उत्तर कधीच मिळत नाही. यंदाच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि जय पराजयाचं विश्लेषण सुरू झालं आणि पुन्हा ठाकरे बंधू एकत्र येणार का या प्रश्नानं डोकं वर काढले. त्याचं कारण म्हणजे अमित Raj Thackeray यांच्यासह मनसेने उभे केलेले सर्व 128 उमेदवार पराभूत झाले, पण मनसेने ठाकरेंचा फायदा केलाय. मुंबईमध्ये आदित्य ठाकरेंच्या वरळीसहित काही ठिकाणी मनसेने मतं घेतल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराचा विजय सुकर झाला. हे दोन्ही बंधू एकत्र असते तर चित्र वेगळं असतं, मुंबईकरांना असं अजून सुद्धा वाटतंय. मराठी बाणा आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून उभ्या राहिलेल्या शिवसेनेची सुरुवातीला 2 आणि आता 3 तुकडे झालेत. त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर सुद्धा झाल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीतील अपयशानंतर दोन्ही ठाकरे बंधूंनी महाराष्ट्रासाठी एकत्र येण्याची मागणी जोर धरते. विशेष म्हणजे महाविकास आघाडीतील एका मोठ्या नेत्याने ही इच्छा व्यक्त केली आहे. त्यांनी त्या संदर्भात उद्धव ठाकरेंशी बातचीत सुरू केली आहे. uddhav thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र यावं यासाठी या बड्या नेत्याने प्रयत्न सुरू केलेत आणि गरज लागली तर यापुढेही उद्धव ठाकरेंशी बोलून दोघे एकत्र येण्यासाठी प्रयत्न करेल अशी भूमिका त्या नेत्यांनी घेतली आहे. विधानसभा निवडणुकीत मनसेचे 128 उमेदवार रिंगणात उतरले होते आणि विशेष म्हणजे पहिल्यांदाच Raj Thackeray यांचे पुत्र अमित ठाकरे यांनी माहीम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली, परंतु अमित ठाकरे यांना पराभव स्वीकारावा लागला. मनसेचा एकही उमेदवार निवडून येऊ शकला नाही. तर दुसरीकडे uddhav thackeray यांनी 95 जागांवर उमेदवार दिले होते आणि त्यापैकी प्रत्यक्षात 20 उमेदवार निवडून आले. मनसेच्या उमेदवाराने अनेक ठिकाणी महाविकास आघाडीचं मतविभाजन झाल्याचं दिसून आलंय आणि याच निवडणुकीच्या प्रचारामध्ये Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरेंवर अनेकदा टीका केलेली पाहायला मिळाली. eknath shinde आणि 40 आमदार नाही तर उद्धव ठाकरेच गद्दार आहेत असं Raj Thackeray यांनी म्हटलं होतं आणि याच गोष्टीची अनेक चर्चा सुद्धा झाली होती. आणि आता निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर उद्धव ठाकरेंचा ग्राफ खाली आल्याचं पाहायला मिळालं. 20 आमदार कसे बसे निवडून आले, त्यातले 7-8 तर मनसेमुळे आले आहेत आणि मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र आले तर त्याचा आगामी BMC निवडणुकीत दोघांनाही फायदा होईल का, असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जातोय. दोन भावांमध्ये पटले नाही म्हणूनच Raj Thackeray यांनी मातोश्री सोडली. 9 मार्च 2006 रोजी त्यांनी Maharashtra navnirman sena हा नवीन पक्ष काढला. लगेच 2007 मध्ये झालेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांचे 6 नगरसेवक निवडून आले. 2009 मध्ये विधानसभा निवडणुका झाल्या आणि तेव्हा 13 आमदार Raj Thackeray यांच्या पक्षाचे विजयी झाले होते आणि त्यांनी वेगळी छाप पाडली होती. त्यानंतर 2012 मध्ये मुंबई महापालिकेत 29 नगरसेवक निवडून आणले. नाशिक महापालिका ताब्यात आली आणि त्यामुळेच Raj Thackeray यांची हवा तयार झाली. 2014 मध्ये मोदींची लाट आली, त्यात Raj Thackeray यांचा एकमेव आमदार निवडून आला. 2014ची निवडणूक जाहीर झाली आणि त्यांचे पुत्र अमितचे गंभीर आजारपण सुरू झाले. त्यामुळे 5 वर्ष Raj Thackeray यांना पक्षाकडे लक्ष देता आले नाही. 2019च्या विधानसभेत पुन्हा एकच आमदार निवडून आला. त्याच काळात झालेल्या लोकसभा निवडणुकीत Raj Thackeray यांनी नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिला होता. अमितचे आजारपण सुरूच होते, त्याही स्थितीत Raj Thackeray यांनी 2014ला महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट आणली. मात्र ब्ल्यू प्रिंट आली त्याच दरम्यान भाजप शिवसेनेचा काडीमोड झाला. ब्ल्यू प्रिंटवर कुठे चर्चाच झाली नाही. त्यानंतर आता 2024ला विधानसभा निवडणुकीत Raj Thackeray यांनी एकला चलोरीची भूमिका घेतली होती आणि त्यांनी ही लढत लढली, परंतु दुर्दैवाने या निवडणुकीमध्ये त्यांना यश आले नाही. हे असं सगळं मनसेचं चित्र असताना आणि आता mahavikas aghadi तसेच shivsena Uddhav Balasaheb Thackeray यांच्या जास्त जागा निवडून न आल्यामुळे आता कुठेतरी ठाकरे बंधू जसे Raj Thackeray आणि uddhav thackeray जर एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र बदलू शकेल असं चर्चा सध्या होत आहे. या सर्व प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.